रिवॉर्ड क्या है? हाँ? Oh my God, पंचा, come on. किती घेतले पंचाने? किती घेतले?
पाच.
ये पाच में है ना रिवॉर्ड.
आणि बघितलं, मी बघत नव्हतो.
नव्हता बघत तू, बघितलं मी.
बघितलं तर आपण कन्फ्युज होतो.
हम्म.
असं ठेवलं ना तर नाही होणार कदाचित.
असा पाहिजे ना हात.
मी असं ठेवलं, असं न बघता.
हम्म.
मी जिंकल्यानंतर पंचाला पण ट्राय करायचंय. कॉफी मिल गया रे मेरे को कॉफी. रूल्स समजवतोय आता, म्हणजे आम्हाला अजून एक कुपन नाही मिळालं पाहिजे म्हणून. थोडं अजून आत जा. एका टायमाला एक बॉल आहे. Very good, very good. अरे वा. ओ जस्ट पंचाला हंड्रेड रुपीज ऑफचं कुपन मिळालंय. येस.
माझे मिस्टर फॅन आहे तुमचे.
अरे हाय.
हाय. ए वंशा, तू काय तिकडे बोलत होतास की तू काय जिंकली नाही?
ऍक्च्युली काय
त्याने मला जिंकवलंय ना पंचा, मी जिंकले स्वतःहून.
ती तू सॅड झालीस ना तुझा चेहरा बघून, असा पपी फेस केलास.
तर मी बोलले ठीक आहे.
मुलींची ती स्ट्रॅटेजी असते, त्याच्यामुळे दिलं त्यांनी.
पंचा, मला काय माझा काय विचार नव्हता की असं सगळं करून तर मी घ्यावं, कळलं ना?
ठीक आहे, ठीक आहे. आता आपण हे जे कुपन्स आहेत ना ते कोणातरी देऊया, कारण की आपण ते यूज नाही करणार आहे.
हा, ते आपण कोणाला तरी देऊया. येस, हो,
आमचं स्ट्रिक्ट डाएट असतो, स्ट्रिक्ट डाएट.
येस.
हे आहे ते थर्ड वेव्ह कॉफी. हाय
पंचाला
स्नेहा, ऍक्च्युली आमच्याकडे एक कुपन आहे, तर yeah we want to give it to someone, we want to give it to you if you are fine with it.
कुपन आहे. Buy one get one. हम्म हम्म पण हे आमचंच कॅफे आहे.
हा, तर you can give it to someone else.
Yes.
बांटने से खुशी बढ़ती है. मी बाहेर जिंकलो ऍक्च्युली, तर you can give it to any of the customers you like. मी तुझ्यावर सोडतो. तुला जो कोण आवडेल ना, तुला जो कोण आवडेल ना त्याला तू देऊन टाक.
हम्म देऊन टाक.
<laughs> बाय. ओके, आता सेकंड कुपन परत जाऊन ट्राय करायचं तुला.
मध्ये ते सुद्धा नाही, मला आता नाही करायचं.
असा हात ठेवायचा, असा ठेवायचा, असा ठेवायचा.
झालं झालं झालं.
हे जे कुपन आहे हे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड आहे आणि इनऑर्बिट मॉल वाशीच्या जे वॉटर स्टेशन आहे तिकडे मी हे लपवायला चाललोय आता.
हम्म
आतमध्ये माणसं होती, भरपूर माणसं आहेत, त्यामुळे इकडे मी लपवू नाही शकलो.
हम्म
पण मी जाईन आता थोड्या वेळात आणि ठेवून देईन.
त्या बघा काय करतोय. Oh God.
तिथेच ठेवतोय, समोरच ठेवलंय. जिसको मिला उसका भाई, भाई मैंने रख दिया भाई.
किती समोर आहे. चला आता.
मी काय जिंकलो? BOGO जिंकलो. B O G O, buy one get one. आणि ही काय जिंकली? POGO.
बघ पंचा, मी तुला काय बोलते ऐक.
पाच साठ कुपन जिंकली राव ही, एकदम फालतू कुपन.
तू कॉफी घेतलंस ना तर मी काय विचार केला मी काय विचार केला ए शांत बस.
चल बटन दाब, चल बटन दाब, चाल मी जिंकलोय बादशाह बॉय.
मी काय बोलते, तू जर कॉफीचं घेतलंस तर मी बोलले ठीक आहे, परत सेम कुपन काय घ्यायचं, त्याच्यामुळे मी तो पिझ्झाचं उचललं आणि बाकीचे तर सगळे कपड्यांचे होते.
हा तो तो साला पोरगा हिला ऑप्शन पण देतो, हे कुपन नाही तो मॅडम ये मला जे हातात चिटकवलं डायरेक्ट, हे घे.
हा, पण ते सगळे कपड्यांचे होते.
POGO POGO TV.
BOGO BOGO करून पंचा तू काय स्वतःला शाणा नको समजू, कळलं ना?
तिकडे कोणच जिंकत नव्हतं. मी टेक्निक दाखवली लोकांना.
काय बोलतोस?
तशी टेक्निक कशी आहे ते?
<laughs>
डोळे बंद.
चाललं मला सोडून जातो की काय? झालं BOGO आता. चला.